सरकारनं मदतीचा हात दिलाय. 21 लाख शेतकऱ्यांना 1356 कोटींचं वाटप होणार आहे. अतिवृष्टीची नुकसान भरपाई सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. जुलै आणि ऑगस्टमधील नुकसानीसाठी 1339 कोटींचा निधी मंजूर.
पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे.
परभणी, वाशिम, जालना आणि यवतमाळ, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर आणि लातूर.
साठी आली आनंदाची बातमी. पीक विमा, नुकसान भरपाई तसेच PM किसान योजनेबाबत शेतकऱ्यांसाठी सरकारचा निर्णय. शेतकऱ्यांना खूप दिवसापासून प्रतीक्षा होती की सरकार तर नुकसान भरपाई जाहीर करत आहे, मग आम्हाला आज मिळणार की उद्या मिळणार? कारण की शेतकऱ्यांना खरी गरज होती. शेतकऱ्यांच्या अतोनात पावसाने नुकसान झाले, वेळोवेळी पावसाने नुकसान झाले. ज्यांचे सोयाबीन होते अक्षरशः सोयाबीनच्या उत्पादनामध्ये घट झाली, अशी परिस्थिती शेतकऱ्यांची बघायला मिळत आहे. होय, काही भागामध्ये तर पुराच्या पाण्यामुळे शेती पिकांचे जे सोयाबीनचे पीक होते ते पूर्णपणे पाण्यात गेले होते, खराब झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर पीक विम्याची देखील गरज होती. नुकसान भरपाईचे पैसे कधी मिळतील, तसेच PM किसानचा तरी हप्ता लवकरात लवकर सरकारने द्यावा असं वाटत होतं. मग आता त्यातच सरकारचा मोठा निर्णय झालेला असून आता राज्यभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे तसेच आता PM किसान योजनेचे पैसे देखील लवकरच येणार आहेत. मात्र आता पहिला टप्पा हा पीक विमा योजनेचा असून आता पहिल्या टप्प्यामध्ये पीक विमा योजनेचे पैसे हे आता 35 तालुक्यामध्ये पूर्णपणे वाटप होणार आहेत. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे रक्कम आता ही वाटप केली जाणार असून 12 जिल्हे व 35 तालुके सरकारने आता पहिल्या टप्प्यासाठी जे आहे ते निवडलेले आहेत. जर आता यादीमध्ये तुमच्या तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव आलं असेल तर आता तुमच्या पण बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होतील. तर चला आता सर्व काय माहिती बघूयात. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण पीक विम्याची बातमी रोजची रोज नवीन आता बघायला मिळेल. तर चला बघूयात. तर या ठिकाणी बघा, अखेर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली. आता पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. या ठिकाणी बघा, शेतकऱ्यांसाठी अखेर खुशखबर आलेली असून दिवाळीची भेट शेतकऱ्यांसाठी सरकारने आता जाहीर केलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याला आता थेट पैसे मिळणार असून डायरेक्ट आता रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता कसली काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तर इकडे बघू शकता, सरकारचा निर्णय झालेला आहे. आता ही दिवाळीची मोठी भेट आहे. दिवाळी सण तुम्हाला माहित असेल आता सुरू झाला आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. त्यामुळे आता डायरेक्ट पैसे हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आम्ही देत आहोत असं सरकारने आता सांगितलं आहे. जरी आता काही बँकांना आज सुट्टी असली तरी पुढच्या 24 तासामध्ये आता बँका पण सुरू होणार आहेत. ज्यांना पैसे मिळाले नसतील त्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पीक विम्याचे पैसे हे 100% आता जमा होणार आहेत. तर या ठिकाणी बघा, अखेर आज दिवाळी गोड झाली. या ठिकाणी 12 तालुके व 35 जिल्हे या ठिकाणी म्हणजे इकडे बघा निवडलेले असून आता शेतकरी मित्रांनो बघा या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. जर आता तुमच्या जिल्ह्याचं पण नाव या 12 जिल्ह्यांच्या यादीमध्ये असेल व 35 तालुक्यांच्या यादीत असेल तर डायरेक्ट आता तुमच्या बँक खात्यात पूर्णपणे हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कसली काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण की तसा एक मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी जाहीर झालेला आहे. तर चला आता पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये आता 17,000 रुपये वाटप होत आहे ते पण सांगतो, कारण पहिला टप्पा आता 17,000 रुपयांचा 12 जिल्ह्यात वाटप सुरू होत आहे. जर या 12 जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर कोणत्या क्षणी पैसे जमा होतील. एवढंच नाही तर आता 18,500 रुपये नुकसान भरपाईचा देखील हा टप्पा तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. डायरेक्ट पैसे हे तुमच्या बँक खात्यात आता पूर्णपणे मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसली काळजी व चिंता आता करत बसण्याची गरज पडणार नाही. सरकारचा डायरेक्ट मोठा निर्णय आता प्रसिद्ध. तर इकडे बघा आता स्पष्टपणे यादी आलेली आहे. बघा सरकारने काय सांगितलंय, जिल्ह्यांची यादी आली. आता जुलै ऑगस्ट मधले देखील पैसे आता वाटप होणार. ज्यांना पैसे मिळाले नसतील, या आधी पीक विमा मिळाला नसेल, डायरेक्ट मग त्या तालुक्यामध्ये 17,000 रुपये सरसकट आता पीक विमा सोडण्यात येणार आहे. इकडे बघा हे जी 17,000 रुपये सरसकट आहे ते पूर्णपणे आम्ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता देऊन टाकणार आहोत असं सरकारने सांगितलेलं असून आता यामध्ये 12 जिल्हे व 35 तालुके आता निवडलेले असून हे 17,000 रुपये जमा होतील. आता यादीमध्ये कोणते जिल्हे आहेत व कोणते तालुके आहेत ती यादी पण तुम्हाला दाखवत आहे. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुमच्या तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव जर या यादीत आलं असेल तर डायरेक्ट पैसे आता हे तुमच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे जमा होणार आहेत असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर इकडे बघा स्पष्टपणे आलेल्या माहितीनुसार जिल्ह्यांची यादी, तालुक्यांची यादी आलेली आहे. तर इकडे बघा यामध्ये स्पष्टपणे सरकारने सांगितलं आहे या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पहिला टप्पा तसेच 35 तालुक्यामध्ये पहिला टप्पा आता आम्ही जाहीर करत आहोत व वाटप करत आहोत. कारण की कालच आता 5 जिल्ह्यात पैसे जमा झालेले आहेत. 5 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 17,000 रुपयांचा पीक विमा हा वाटप झाला आहे. तर काहींना 18,500 रुपयांची नुकसान भरपाई देखील मिळालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जास्त काही काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाहीये. हे देखील सर्व शेतकऱ्यांनी जे आहे ते लक्षात घ्यायचे आहे. तर चला आता पीक विमा वाटप होणारे नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांची आता तुम्हाला यादी दाखवत आहे. आता यादीमध्ये तुमच्या तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते बघण्यासाठी 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे त्याचं नाव देखील कमेंटमध्ये सांगा, ती बातमी देखील नक्की देऊ. तर चला आता याद्या बघूयात. तर बघा या ठिकाणी आता यादी आलेली असून पहिल्याच यादीमध्ये जिल्हे पण दिसत आहेत. तर यादीमध्ये पहिला जिल्हा अमरावती आहे. अमरावती जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांना वाटत होतं पैसे कधी मिळतील, तर बघा तुमची प्रतीक्षा संपली. आता पूर्णपणे पैसे वाटप आता सुरू होत असून आता बऱ्याच ठिकाणी आता पैसे वाटप होणार आहेत. जसे आता काही तासात बँका सुरू होतील, कारण की आजचा दिवस अर्धा गेला, आता काही तासात बँका पण बऱ्याच ठिकाणी सुरू होणार आहेत. त्या बँकेत डायरेक्ट पैसे येणार आहेत. त्यामध्ये बघा अमरावती जिल्हा या ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत. तसेच 35 तालुक्यांची यादी आलेली असून 35 तालुक्यात देखील पैसे वाटप होणार आहेत. तर चला तालुक्यांची पण तुम्हाला नावे सांगतो. आता तुमच्या तालुक्याचं नाव आहे का नाही लक्ष देऊन बघा. यामध्ये बघा पहिला तालुका अचलपूर, या तालुक्यातील देखील शेतकऱ्यांना पैसे वाटप आता सुरू होणार आहेत. 17,000 रुपयांचा पीक विमा काही ठिकाणी जमा झालेला आहे. आता उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. त्यानंतर अंजनगाव तालुक्यात देखील हे पैसे पूर्णपणे टोटल वाटप होणार आहेत. अंजनगाव तालुक्यातील देखील आता प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती टोटल रक्कम ही जमा होणार आहे. त्यानंतरचा तालुका आहे तो म्हणजे सुर्जी. सुर्जी तालुक्यात देखील पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर भातकुली या तालुक्यात देखील पैसे वाटप आता जाहीर झालेला आहे. चांदूर बाजार याही ठिकाणी आता पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर चांदूर रेल्वे तालुका याही ठिकाणी पैसे शेतकऱ्यांना आता देण्यात येणार आहेत. चिखलदरा तालुक्यातील देखील हजारो शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता 17,000चा पीक विमा 18,500ची नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतरचा तिवसा तालुका, तिवसा तालुक्यात देखील पैसे आता वाटप होणार आहेत. त्यानंतरचा दर्यापूर तालुका, दर्यापूर तालुक्यात देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे आता टाकण्यात येणार आहेत. धामणगाव रेल्वे भाग असेल या ठिकाणी या तालुक्यात देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता डायरेक्ट पैसे पूर्णपणे वाटप केले जाणार असून या ठिकाणच्या देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होतील. एवढंच नाही तर इकडे बघा अजून बरेच असे तालुके आहेत की त्या ठिकाणी पैसे जमा होत आहेत. त्यानंतरचा तालुका धारणी, धारणी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 17,000 रुपयांचा पीक विमा आता जमा होत आहे. त्यानंतर 18,500 रुपयांची नुकसान भरपाई देखील आता सरकारच्या माध्यमातून जाहीर झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा नक्की मिळणार आहे. तर या ठिकाणी बघा आता पुढील क्रमांकाचा तालुका आहे मोर्शी तालुका. या तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यानंतरचा वरुड तालुका, वरुड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या कमेंट होते आमच्या तालुक्यात पैसे कधी येणार. तर बघा आता तुमच्या पण तालुक्याचं नाव सरकारने यादीत घेतलेलं असून तुमच्या पण बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर चला पैसे वाटप होणारे अजून पुढचे कोणते तालुके आहेत, यादीत तुमच्या तालुक्याचं नाव आहे का, अजून कोणते 12 जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. तर चला आता पुढच्या पण याद्या आपण बघूयात. आता मात्र लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तर या ठिकाणी बघा आता पुढच्या याद्या देखील आलेल्या असून या ठिकाणी स्पष्टपणे दिसतच असेल सरकारने आता मोठा निर्णय पण जाहीर केलेला आहे. इकडे बघा सरकारनं काय सांगितलंय, सरकारने सांगितलं की आता पहिला टप्पा तर आम्ही सुरू करत आहोत. यामध्ये बघा 12 जिल्ह्यात सुरू होत आहे व 35 तालुके देखील यादीमध्ये घेतलेले आहेत. या ठिकाणी आता सर्वात आधी हे पैसे जमा होतील, त्यांची यादी पण आलेली आहे व यादीत आता नाव तुमचं येणं देखील गरजेचं ठरणार आहे. कारण की आता ही पैसे काय सर्वांना लगेच मिळणार नाहीत. प्रत्येक शेतकऱ्यांनी ही दोन कामे आता करायची आहेत तरच तुमच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे 17,000 रुपये व नुकसान भरपाईचे पैसे व PM किसानचा हप्ता हा जमा होणार आहे. मग ती कोणती दोन कामे करायची ती सांगतो, जेणेकरून तुमचं नाव पीक विमा नुकसान भरपाईच्या पैशाच्या यादीत येईल, अन्यथा असं नाव तुमचं येणार नाही, मग तुम्हाला पैसे पण भेटायचे नाहीत, हे लक्षात घ्या. कारण की आता सरकारने दोन कामे करण्याच्या अर्जंट सूचना शेतकऱ्यांना दिलेल्या आहेत. मग आता पीक विमा मिळवण्यासाठी नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत आपण ती पुढे बघणार आहोत. त्यासाठी आता लक्ष देऊन फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत तुम्ही बघत चला. तर चला आता सर्वात आधी काय बघूयात, अजून कोणत्या तालुक्यात व जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे जमवण्यास सुरुवात होत आहे, कोणत्या ठिकाणी पहिला टप्पा वाटप होत आहे, त्या तालुक्यांची जिल्ह्यांची यादी बघूयात. त्यानंतर कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून आपल्या बँक खात्यात 17,000 रुपयांचा सरसकट पीक विमा मिळेल व 18,500 रुपयांची नुकसान भरपाई मिळेल. त्यासाठी आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कोणती कामे करायची ती पण आपण पुढे सांगणारच आहोत. तर चला आता या ठिकाणी त्यापूर्वी जिल्ह्यांच्या याद्या बघूयात. आता तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत आहे का नाही ते बघा, जर असेल तर आता डायरेक्ट पैसे हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर चला पाहूयात.
तर या ठिकाणी बघा आता नेमकी माहिती आत्ताच आलेली आहे. नेमकी बघा अपडेट काय आहे, तर इथे सांगण्यात आलेलं आहे की आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. पहिली बातमी आहे, आता मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तर पहिला निर्णय झाला पीक विम्याच्या हप्त्यासंदर्भात पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना 17,000 रुपये देऊ. त्यानंतर मंत्रिमंडळ बैठक बोलावली, दुसरा निर्णय घेतला, त्यामध्ये नुकसान भरपाई देखील देण्याचा निर्णय जाहीर झाला व तिसरा मोठा निर्णय केंद्राकडून झालेला असून पीएम किसान योजनेबाबत झालेला आहे. पीएम किसानचे देखील पैसे आता लवकरच महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. नेमके कधीपर्यंत जमा होतील व ते पैसे मिळवण्यासाठी देखील कोणती कामे सरकारने करायला सांगितली ती देखील माहिती पुढे बघणार आहोत. त्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी बघा आता पीक विमा वाटप होणारे नेमके कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत, आता त्यांची यादी आलेली आहे, आपण ते एकदा बघूयात. तर बघा आता स्पष्टपणे यादी आलेली असून शेतकरी मित्रांनो तुम्हाला स्पष्टपणे दिसतच असेल की आता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारने पैसे वाटपाचा निर्णय जाहीर केलेला असून या ठिकाणी पहिला जिल्हा आता आपण बघितला, त्यानंतरचा पुढचा जिल्हा अकोला जिल्हा, या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पूर्णपणे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे आता कसली काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाहीये. एकूण 7 तालुके पात्र आता केले असून यामध्ये बघा आता पीक नुकसान भरपाईसाठी पात्र असणारे तालुक्यांची पण यादी आलेली आहे. यामध्ये पहिला तालुका बार्शी टाकळी तालुका, या बार्शी टाकळी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पूर्ण पैसे जमा होणार असून डायरेक्ट 17,000 रुपयांचा पीक विमा आता जमा होणार आहे. एवढंच नाही तर काहींना 20 ते 25,000 रुपयांचा देखील पीक विमा सरकारकडून आता सरसकट वाटप होणार आहे. त्यामुळे कसली काळजी व तुम्हाला आता चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. त्यानंतरचा तालुका आहे तो म्हणजे मूर्तिजापूर. मूर्तिजापूर तालुक्याचं पण नाव पीक विमा वाटपाच्या यादीत सरकारने घेतलेलं असून या तालुक्यातील देखील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डायरेक्ट पैसे जमा होणार आहेत. मूर्तिजापूर झाल्यानंतर अकोट तालुका, अकोट तालुक्यात देखील आता पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होऊन जातील. काळजी करू नका. या अकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे 17,000 तर नुकसान भरपाईचे 18,500 रुपये पूर्णपणे मिळणार आहेत. त्यामुळे आता ही डायरेक्ट रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे जमा होऊन जाईल. कसली आता काळजी व चिंता तुम्ही करत बसू नका, कारण की तुमच्यासाठी सरकारचा सर्वात मोठा दिलासा देणारा व आनंददायी निर्णय देखील आपल्याला बघायला मिळत आहे. यानंतर पैसे वाटप होणारा पुढील तालुका आहे तेल्हारा. तेल्हारा तालुक्यातील देखील आता सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. सरकारकडून माहिती आलेली असून प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पूर्ण पैसे जमा होऊन जातील. त्यामुळे कोणीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. यादीत तुमचा जिल्हा आहे का, तालुका आहे का, सर्व बघायला मिळेल. कारण की आता पीक विमा सरकार मोठ्या प्रमाणात वाटप करत आहे. यामुळे आता शेतकरी नक्की खुश होतील, कारण की तसा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय डायरेक्ट आता जाहीर झालेला आहे. तर या ठिकाणी बघा पुढील क्रमांकाचा तालुका बाळापूर. आता बाळापूर तालुक्यात देखील पैसे वाटप होणार आहेत. पीक विम्याच्या यादीत बाळापूर तालुक्याचं नाव आलंय. आता या ठिकाणी पैसे जमा होतील. त्यानंतर परतूर तालुका, आता पातूर तालुक्याचं पण नाव लिस्टमध्ये आलेलं असून याही ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पूर्ण पैसे जमवणार आहे, त्यामुळे कसली काळजी करायची नाही. तर चला अजून कोणत्या तालुक्यात पीक विमा नुकसान भरपाई व कोणत्या जिल्ह्यात अजून पैसे जमवणार आहेत पुढच्या पण जिल्ह्यांची यादी दाखवतो. त्यापूर्वी सरकारने काही महत्त्वाची दोन कामे सांगितली आहेत. जर तुम्ही सरकारने सांगितलेली दोन कामे केली नाहीत तर तुमचं नाव पीक विम्याच्या यादीत येणार नसून मग तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. जर तुम्हाला पीक विम्याचे पैसे पाहिजे असतील, दिवाळीमुळे सरकार जी रक्कम देत आहे ती जर पाहिजे असेल तर आता ही दोन कामे देखील करून घ्या. मग ती नेमकी दोन कामे कोणती आहेत जेणेकरून आपल्या बँक खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होतील, आता तीच माहिती आपण बघणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत चला, कारण की महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तर आता ती दोन कामे करण्यासाठी तुमच्याकडे 4 कागदपत्रे असणे गरजेचे आहे, नसेल तर मग तुम्हाला अडचण येऊ शकते. मग आता ती कोणती 4 कागदपत्रे आहेत ते पण तुम्हाला सांगणार आहे. सर्व बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजेच की पीक विम्याचे पैसे, नुकसान भरपाईचे पैसे तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. जर ती कामे केली नाहीत तर तुमचे पैसे पीक विम्याचे जे आहे ते येण्या. तर शेतकरी मित्रांनो लक्ष द्या, आवाज थोडासा मागं पुढे नेटवर्कमुळे देखील होऊ शकतो. या ठिकाणी बघा आता पीक विमा वाटप होणारा पुढचा जिल्हा बीड जिल्हा आहे. त्यानंतर आता कोणती दोन कामे करायची ती पण सांगतच आहे, लक्ष द्या. बीड जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट आता पीक विम्याचे पैसे सरकारच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे आता कसली काळजी व शेतकऱ्यांना चिंता करण्याची गरज पडणार नाही, कारण तसा मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय सरकारने आता जाहीर केलेला आहे. तर या ठिकाणी पूर्ण पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतील. त्यानंतरचा जिल्हा आहे जालना जिल्हा. आता हा जो जालना जिल्हा, या जालना जिल्ह्यात 17,000 रुपयांचा पीक विमा आता वाटप होणार असून जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण दोन कामे करावी लागतील, जेणेकरून पीक विम्याचे सर्वचे सर्व जे काही पैसे आहेत हे पैसे तुमच्या बँक खात्यात येऊन जाणार आहेत. तुम्हाला आता काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तुमच्यासाठी सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय आता सरकारने जाहीर केलेला आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर या ठिकाणी बघा आता डायरेक्ट 17,000 रुपयांचा पीक विमा देखील वाटप होणार आहे. तर चला अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्याही ठिकाणी पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत, पुढच्या देखील याद्या आपण बघूयात. तर बघा आता पुढील याद्या देखील आलेल्या असून शेतकरी मित्रांनो सरकारने सांगितलं आहे की आता आम्ही पीक विमा टाकत आहोत. आता अपडेट आलेले असून पीक विम्याची पहिली बातमीच आता आलेली आहे. तर इकडे बघा यामध्ये स्पष्टपणे काय लिहिलेलं आहे, जुलै ऑगस्ट मधील नुकसान भरपाईची रक्कम आम्ही सोडत आहोत. यामध्ये अमरावती जिल्हा आहे, त्यानंतर अकोला जिल्हा आहे. अकोला जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना पैसे आता पूर्णपणे सरकारच्या माध्यमातून वाटप करण्यात येणार आहेत. यामध्ये इकडे बघा त्यानंतरचा जर विचार केला तर त्यानंतरचा जिल्हा आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्याचं पण नाव यादीत सरकारने घेतलेला आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे तो पण जाहीर झालेला आहे यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे आता कसली काळजी व शेतकऱ्यांना चिंता करण्याची गरज पडणार नाही. त्यानंतरचा जिल्हा बुलढाणा जिल्हा. हा जो बुलढाणा जिल्हा आहे याही ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता डायरेक्ट पूर्णपणे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे कसली काळजी व आता चिंता करत बसू नका, कारण की सरकारच्या माध्यमातून सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आता तुमच्यासाठी आलेली आहे. ही एक सर्वात मोठी खुशखबर देखील आता आपण शेतकऱ्यांसाठी म्हणू शकतो, हे देखील आता लक्षात घ्या. त्यानंतर इकडे बघा, पुढील जिल्हा वाशिम जिल्हा, याही ठिकाणी आता 100 कोटींपेक्षा अधिकची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. तर चला अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत पुढच्या देखील आता याद्या बघूयात व कोणती दोन कामे करावी लागणार आहेत जेणेकरून तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील व तुमचं नाव पण पीक विम्याच्या यादीमध्ये येईल. तर चला ते कामे देखील आता बघूयात. तर इकडे बघा, आता महत्त्वाची माहिती आलेली असून तुम्हाला ती कामे करण्यासाठी तुमच्याकडे काय काय असणं गरजेचं आहे व कोणतं कार्ड असल्यावर तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत ते पण सांगतो. तर इकडे बघा, आता तुम्हाला पहिलं काम करायचं आहे, आपलं आधार कार्ड असतं ना, ते आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवायचं आहे. हे झालं पहिलं काम, जेणेकरून जसा पीक विमा वाटप होईल तसे पैसे मिळतील. आता यापेक्षा आणखीन खूप महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे eKYC. eKYC. आता हे eKYC एक थोडंसं काम आहे, हे देखील काम करून घ्या जेणेकरून पैसे मिळतील. eKYC जर केली नाही तर मग थोडी अडचण येऊ शकते. eKYC केल्यावर डायरेक्ट रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे, त्यामुळे आता तुम्हाला कसली काळजी व चिंता जास्त करत बसण्याची गरज पडणार नाही. त्यानंतर इकडे बघा, पुढील माहिती आहे ती म्हणजे आता तुमच्याकडे फार्मर ID असणं गरजेचं आहे. जर फार्मर ID card नसेल तर मग तुमचे पैसे येण्यासाठी अडथळा ठरू शकतो. फार्मर ID ज्यांच्याकडे आहे, ज्या शेतकऱ्यांकडे आहे त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पीक विम्याचे पैसे हे जमा होणार आहेत, हे देखील लक्षात घ्या. ही गोष्ट देखील आता शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायची आहे, त्यामुळे आता एवढं काम करून घ्या. जर फार्मर ID असेल तर आता नक्कीच तुम्हाला दिलासा मिळणार आहे. मग फार्मर IDमुळे पीक विम्याची रक्कम देखील तुम्हाला मिळणार आहे. तर चला आता पुढच्या एक तुम्हाला छोट्याशा याद्या देखील पीक विम्याच्या दाखवतो. कोणत्या तालुक्यात एक पीक विमा जमवणार आहे ती 4-5 तालुक्यांची यादी आलेली आहे, ती एकदा आपण बघूयात. तर इकडे बघा, केज तालुका, परळी, बीड तसेच धारूर तालुका या ठिकाणी पैसे जमवणार आहेत. अशाच रोजची रोज अपडेटसाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज सर्व काही बातम्या आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर नक्की भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.